नमस्कार, रामराम मंडळी. हा जो आपला प्लॉट दिसतोय हा 14012 या जातीचा आपला प्लॉट आहे. त्या प्लॉटचे बरेच अपडेट्स आपल्याला दिलेत आत्तापर्यंत. आज ऊसाचं वय मला वाटते आज 37 दिवस ह्या ऊसाचं वय झालं आहे आणि 37 दिवसाच्या मानानं प्लॉटला फुटव्यांची कंडिशन बघा तुम्ही कशी आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कुरीच नांगरीच घालून घेणार आहे आणि माती लावून घेणार आहे ह्या प्लॉटला, कारण फुटव्यांची संख्या अतिशय जास्त व्हायला. 86032च्या तुलनेत ह्याला फुटव्यांची संख्या चांगली आहे, पण फुटव्यांना जाडी 86032 सारखी नाही आहे. तुम्ही जर बघितलं तर थोडेसे किरकोळ फुटवे तुम्हाला ह्याच्यामध्ये जाणवतात. ते आता अजून माती लावली नाही त्यामुळं कदाचित लवकर फुटवे आले त्यामुळं पण होत असेल, तर ते सुधारून घेणार आहे आपण. जमीन अतिशय जबरदस्त आहे बघा, बघा अशी जमीन आहे, म्हणजे एकदम भुसभुशीत जमीन आहे. आणि अशा जमिनीमध्ये प्लॉट चांगल्या पद्धतीने बसलाय. जमिनीची कंडिशन अतिशय सुंदर आहे. एक तण औषधाला बघायला म्हणला तरी तुम्हाला इथं कुठं दिसणार नाही, तणकाटा अजिबात तुम्हाला कुठेही ह्याच्यामध्ये दिसत नाही. तणाचा बंदोबस्त चांगल्या पद्धतीनं सुरुवातीपासून आपण केलेला आहे. आता ही 14012 ही जात आपण नेमण्यामागं आपण निवडण्यामागं कारण काय आहे नेमकं? 14012 जात आपण का निवडली? 86032 ही जात चांगली आहे मित्रांनो. 86032 या जातीला अजूनपर्यंत मार्केटमध्ये तोड नाही, पण उत्तर प्रदेशमध्ये तुम्ही बघितलं असेल 238 फक्त एकाच जातीवर डिपेंडन्सी असून कसं झालं शेतकऱ्यांचं. आज इथं ऊसाची जात नाही. आणि 86मध्येही भविष्यात काय असे प्रॉब्लेम आले तर एखादी जात आपल्याकडे चांगली असावी ह्या दृष्टीनं आपण संशोधनात्मक ह्या प्लॉटची लागवड केल्या. शेतकऱ्यांना मी म्हणणार नाही की ही जात लावा, फक्त एक वर्ष मी तुम्हाला ह्या प्लॉटचे सगळे अपडेट, ह्या जातीचे सगळे अपडेट देणार आहे. मी स्वतः ह्याचा अनुभव घेणार आहे, ऊस कसा वजन देतोय, कसा येतोय हे सगळं बघणार आहे आणि मग नंतर तुम्हाला सांगणार आहे ही जात लावायची का नाही. तर माझ्या शेतात ह्याचा प्रयोग चालू आहे असं समजा. हे प्रयोगासाठी आपण एक एकराचा पूर्ण प्लॉट शेतामध्ये लावलेला आहे. तर आता नियोजन आपल्याला ह्या प्लॉटचं तुम्हाला सगळं दाखवतंय ह्याच्यासाठीच की 86च्या तुलनेत ह्याचे काय प्लस पॉईंट आहेत, काय निगेटिव्ह पॉईंट आहेत, हे सगळे आपल्याला समजावे ह्या दृष्टीनं. जसं की आता सांगितले 86 फुटवे ठोसर येतात, पण ह्याचे फुटवे लहान येतात, पण खतांचा अपटेक ह्याच्यामध्ये अतिशय सुंदर आहे. म्हणजे खतांचा अपटेक चांगल्या पद्धतीने होतो. म्हणजे आज 37 दिवसाच्या वयानं मानानं प्लॉटला फुटवे किती आहेत तुम्ही आता आपण बघूया. ह्याच्यामध्ये 1 2 3 4 5 6 7 8, 8 फुटवे आहेत. आणि म्हणजे ही जास्तीत जास्त सांगितले. आता पलीकडच्या बाजूला 3 आणि 3 6 7 फुटवे आहेत. तर आहेतच असे फुटवे 5 6 7 5 6 7 असे फुटवे आपल्याला ह्या प्लॉटमध्ये दिसतेतच. आता ह्याच्या ह्याच्यासाठी आपल्याला आता पुढचं नियोजन काय करायचं आहे, आता ह्याला एक रासायनिक खतांचा डोस टाकून घेणार आहे आणि दोन्ही बाजूनं कुरीचा आपली नांगरी चालवून दोन्ही बाजूनं पहिला ह्याला माती लावून घेणार आहे आणि जेठा पण आता ह्याचा काढून घेणार आहे आपण. एक 5-6 दिवसात जेठा ह्याचा काढून घेणार आहे. जेठा काढून घेऊन माती लावून घ्यायची. आता खतांचं नियोजन ड्रीपमधनं तरी काय सध्या चालू नाही. आता वातावरण थोडं क्लिअर आहे. आज सकाळी थोड्या 1-2 सरी आल्या, पण वातावरण सध्या तरी आता क्लिअर दिसतंय. हे असं संशोधन मला वाटत नाही गन्ना मास्टर शिवाय शेतीमध्ये कोण तुम्हाला सांगतंय, कारण आपला उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांना साक्षर बनवणं. शेतकरी जर चांगला साक्षर झाला आणि शेतकऱ्याला ही माहिती संशोधन केंद्रात गेल्याशिवाय मित्रांनो मिळत नाही, पण ही माहिती आपण इथं देण्याचा प्रयत्न करतो, कारण हे शेतकऱ्यांना इथं जर माहिती मिळेल तर लोकलच्या शेतकऱ्यांना याचा फायदा चांगल्या पद्धतीने होतो. तर अशा पद्धतीने ह्या 14-0 या 12 प्लॉटचं नियोजन आहे. सुंदर प्लॉट बसला आहे. पाहायचं असेल तर आष्टा तालुका वाळवा जिल्हा सांगली इथं माझी शेती आहे, तिथं हा प्लॉट आहे. तुम्ही जरूर पाहायला या, तुम्हाला हा तो प्लॉट पाहायला मिळेल. चला भेटू परत नवीन व्हिडिओ, तो तक धन्यवाद, thank you.